मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे आंबेरी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान समाप्त होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्रीच जाहीर झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपला लाडका बकासूर आज पळणार का नाही याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तर मित्रांनो, काल वडकीचं हिंदकेसरी मैदान झालं, आपण पाहिलंच असेल, चित्र वेगळं दिसलं, नवीन चेहरे उदयास आले. तर मित्रांनो, काल आपला बकासूर सेमीला पळाला नाही, कारण की मामा एका बाईटमध्ये बोलले होते की जेव्हा जेव्हा मथुर आणि बकासूर एका सेमीमध्ये लागतील तेव्हा मी माघार घेणार आणि मामानं ते सिद्ध करून दाखवलं काल. असो, चला तर आपण या आंबेरी मैदानाचे गट क्रमांक आणि तास क्रमांक सांगूया. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये निमसोडकरांचा कॅप्टन आपल्याला पळताना पाहायला मिळेल. कॅप्टनच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक बारामध्ये आणि तास क्रमांक तीनमध्ये एक चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये रामाशेठ आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये ओमकार आणि येडा भैरव पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये साजनची गाडी पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पिस्टन आणि लायटरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये वजीर नऊशे सोळा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये माणिकरावची गाडी आपल्याला मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे या आंबेरीच्या मैदानामध्ये. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकमध्ये राजा आणि दबंगची गाडी पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये काशी आणि वादळ पंढरीशेठ फडके यांची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहामध्ये मित्रांनो मुन्नाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचमध्ये नंद्या आणि राजेची गाडी बबलू चेच्याच्या पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये वांटेडची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये हिंदकेसरी रायबांची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये बबनदादा लासुर्णेकरांचा रोमन हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी रोमन आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला लक्ष्मणराव पळताना पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये वाटेगावकरांची आणबान शान वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो गट क्रमांक चोवीसमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये बब्या किंवा दुर्गा, गाणनकरांचा बब्या किंवा दुर्गा ही जोडी पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न बकासूर. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एकच तात्पर्य की बकासूरच्या नावाने देखील एक चिठ्ठी या अंभेरी मैदानामध्ये निघालेली आहे. तर बकासूर पळेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूर आज पाळणार नाही. गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये नासाय प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुजगाव कार्तिक राजे अक्षय घोरपडे यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर बघू, बकासूर जर पळतोय तर तुमच्यापर्यंत लगेच अपडेट आपण पोचवणार आहे. चिठ्ठी तर निघालेली आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये. जर आज बकासूर नाही पळाला तर आपला लाडका उद्या बकासूर सात बारा मैदानासाठी एक पारंपरिक मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल या दुसऱ्याच्या मैदानामध्ये सात बारा मैदान. तर मित्रांनो, हे आहेत आंबेरी मैदानातील काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. धन्यवाद.